हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कोपरगावची गंगा आहे इकडे.
बाटली लिके वाटतं.
दिवस लावून नका, कळलं का?
तेच म्हणून राहिली, बाटली गळती कस काय?
उलटे करा. पिलो मी आणल्यात, कारण गादीची इथे मी घरी जी पिलो घेतली होती ना घरून, ती मी माझ्याकडनं घरीच राहिली, म्हणून आता ह्याला दुसऱ्या पिलो घेऊन आले. जेव्हा आम्ही आता मी निघाली आहे घरी जायला, म्हणजे रिटर्न पुणे, तर जेव्हा जेव्हा आम्ही रिटर्न जातो ना तेव्हा इथं मग खारगावचे पेढे प्रसिद्ध आहेत, ते घेत असतो. आणि आत्ताही नाना आणि वरून ते पेढे आणायला गेलेले आहेत, कारण तिथले पेढे खरंच खूप छान असतात. तर ज्यांना कोणाला माहिती असेल ते नक्की कमेंट्स करून सांगा की खरंच इथे पेढे चांगले असतात का. तर ना, कारण आम्ही ना जेव्हाही आमचं इकडे येण्याचं होतं संगमनेर मार्गे, तेव्हा आम्ही इथला पेढा, आणि जर अहमदनगर मार्गे आलो तर तिकडची ती कुठली भेळ घेतो आम्ही? नाही नाही, दुसरी कुठली भेळ, ते भेळचं मला आता नाव नाही आठवते, पण पेढे हे घेतो कन्फर्म. अवेंश अवेंश. सो फायनली आज मी घरी आले, म्हणजे सासरी, आणि खूप थकलो आज आम्ही. जवळजवळ आम्ही निघालो होतो सकाळी 10:30 11च्या आसपास जेवण वगैरे करून, आणि रस्त्यामध्ये गाडी काही थांबवलीच नाही आणि डायरेक्टली पोहोचलो आम्ही. किती वाजता पोहोचलो काहीतरी आपण अंदाजे? 5:30, 5:15पर्यंत पोहोचलो. आणि जास्त काही रस्त्यामध्ये फक्त चहा वगैरे आणि थोडंसं भेळ वगैरेच खाल्ली होती, कारण जे घारगावचे पेढे वगैरे घेतले तिथंच पण नानांनी तिथे त्यांना भूक लागली म्हणून थोडीशी भेळ घेतली होती. आम्ही विचारलं होतं काय खायचं का, पण ते नाही म्हटले, त्याच्यामुळे मग तेवढ्यावरच झालं. आणि मग चहा वगैरे घेतला मध्ये बस. आणि आता मी ॲक्च्युली हेअर ऑइलही केलेलं आहे, कारण मला ना असं कुठून बाहेरून गावावरून ट्रॅव्हल जरी केलं ना तर मला ना प्रॉपर हेअर वॉश करायची सवय, आणि मग त्याच्यामुळे प्रॉपर सगळं हेअर ऑइलिंग केलं आणि गायत्रीने पण केलं. म्हटलं आम्ही दोघी उद्या हेअर वॉश मस्तपैकी करून टाकू. आता गायत्रीचं येण्याचं कारण म्हणजे कसं की तिला आहे अजून 10-12 दिवस सुट्ट्या, आणि म्हटलं चल माझ्यासोबत, म्हणजे मलाही अजून ऑफिस जायला वेळ आहे थोडासा, तर मग चला तिला घेऊन जाऊया थोडा दिवस. आणि मग नाना वगैरे कोणी पण घ्यायला येईल घरून वगैरे. नाना तर आम्हाला आज आले सोबत आमच्यासोबत, कारण छोटं बाळ असतं त्याच्यामुळे नानांचं असतं की नाही मी एकटा नाही सोडणार, त्याच्यामुळे ते आले. आणि मग उद्या ते सकाळी लगेच जाणार, कारण ते काही तर थांबू शकत नाही, त्यांना अजिबात करमत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज खूप थकलो. मग आल्यानंतर लगेच अव्यांशनी ना दिवसभरामध्ये काहीच खाल्लं नाही, फक्त आणि फक्त ब्रेस्ट फिडिंग केलं. आणि आता माझा विचार चालला आहे थोडासा ब्रेस्ट फिडिंग सोडायचा, तर बघू कसं कसं होतं ह्याच्यावरती मी आणि काय त्रास होतं ह्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवेलच. तर मला आता एवढंच सांगायचं की त्याने दिवसभर काहीच खाल्लं नाही. बनाना होता ऑप्शन. मी घरून भात बनवून आणला होता, तो पण त्याने काही खाल्ला नाही आणि फक्त थोडंसं मुरमुरे वगैरे खाल्ले असतील तेवढेच. मग त्याच्यामुळे आल्याला पहिले त्याच्यासाठी शिरा बनवला असं एकदम दुधाचं वगैरे. त्याने 2-3 घास खाल्ले, पण ते खाल्लं नाही. त्याच्यानंतर चपातीचं धिरडं बनवलं, म्हणजे गव्हाच्या पिठाचं. ते पण त्याने, मी तर दुसऱ्या कामामध्ये होते, वरूनही त्याला खाऊ घातलं तोपर्यंत, पण ते पण त्याने काय खाल्लं नाही. त्याच्यामुळं वरून गेला, मग त्याचं गाडीचं काम होतं करायला. तर येण्याचं कारण पण सांगते तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर आम्ही इतक्या लवकर का आलो होते आणि एका ठिकाणी जायचं ते का कॅन्सल केलं. तर मग मी काय केलं, भाज्या वगैरे आता 2-3 दिवस झाले होते घरामध्ये अगदी लिमिटेड पप्पांसाठी भाज्या मी रिलायन्समध्ये आणून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर घरामध्ये भाज्या वगैरे काहीच नव्हतं. उद्यापासून अजून 3 दिवस संडेला यायला आहे. त्याच्यामुळं मी आल्या आल्या पहिले चहा वगैरे सगळ्यांसाठी बनवला आणि पटपटे ना आव्यांचा शिरा वगैरे त्याला खाऊ घातला, त्याने काही खाल्ला नाही म्हणून लगेच गव्हाचं धिरडं बनवलं. वरून तोपर्यंत खावा तोपर्यंत मी चहाची तयारी वगैरे केली. पाणी वगैरे पिंप वगैरे सगळं धुवून वगैरे भरून घेतलं पटपट आणि लगेच भात वगैरे लावून दिला. डाळ आणि भाजी चपात्या वगैरे करून ठेवलं होतं काकूंनी, पण भात लावला. त्याच्यानंतर पप्पा नानांना थोडीशी गिलक्याची भजी खायची होती, त्याचं तयारी करून ठेवली, पीठ वगैरे सगळं कालवून ठेवलं. म्हटलं थोडंसं खालून वगैरे जाऊन भाजी वगैरे घेऊन आल्यानंतर मग गरम गरम बनवेल असं. आणि मग गायत्री आणि मी गेलो तर गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं टू व्हीलरमध्ये, पण लकीली पेट्रोल पंपापर्यंत जाईपर्यंत गाडी चालली आणि मग पटकन पेट्रोल भरलं आणि लगेच येताना भाज्या पण घेऊन आलो. भाज्या आल्यानंतर ना मी आव्यांशच्या भाज्या लावून गेली होती, लाल भोपळा, सॉरी हिरवा भोपळा, बटाटा आणि गाजर. तर मग त्या फिरून त्याला मस्त तुपामध्ये खाऊन घातल्या, तुपामध्ये तूप टाकून खाऊ घातलं, तर त्याने पूर्ण भाजी अशी मस्तपैकी संपवल्या. आणि तेव्हाच तो रडरड करणं आणि इरिटेट करणं थांबलं, म्हणजे आता त्याचं पोट भरलेलं नव्हतं हे मला कळलं. आणि त्याला ना समहाऊ त्याच्या आवडीचं जेवण पाहिजे होतं, म्हणजे भाज्या वगैरे त्याला खूप आवडतं. मग तसं त्याने खाल्लं आणि मग शांतपणे आज आम्ही ना वॉकला गेलो, कारण कशा कोणामध्ये अजिबात त्राण नव्हता, ना वॉकला गेलो ना काही. वरून त्याचं गाडीचं काम करायला गेलो होता, तो आला आणि आम्ही लगेच जेवण वगैरे करायला, म्हणजे 8ला 8:15 8:30पर्यंत सगळं आवरलं. आणि आता वाजत 9:30 फक्त. अशा वेळेस आम्ही जेवतो बऱ्याच वेळेस, पण आज सगळं आवरलं, अंथरूण वगैरे सगळं टाकून फक्त आता झोपायचं आहे, ब्लॉग एंड करायचं आणि झोपायचं एवढंच बाकी आहे. तर लवकर येण्याचं कारण म्हणजे असं, आम्हाला जायचं होतं अजून आमच्या माझ्या मावस सासांकडे वगैरे, पण प्रॉब्लेम असा झाला, गाडी ना एकदा दोनदा मध्येच बंद पडली आणि लगेच आम्ही चेक वगैरे केली तर असंच गॅरेजमध्ये असं सांगितलं की बॅटरी जर तुम्ही 50च्या पुढे जर चालवली तरच ती बंद पडणार नाही, जर 50च्या खाली चालवली तर ती बंद पडू शकते, असं म्हणजे बॅटरी लो वगैरे होते. आता बऱ्याच वेळेस असं होतं की एकदम 50च्या पुढे स्पीड जाईल गाडीचा असं नाही आहे, कारण प्रत्येक ठिकाणी बऱ्याच वेळेस 10वर पण 20वर पण घ्यायला लागते, 30 40वर पण गाडी चालायला लागते आणि छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे ही रिस्क नको होती आम्हाला, म्हणून लगेच. पण आम्ही जेव्हा येवल्याला गेलो तेव्हा एक दोनदा बंड, पण आता मागं ते येणार नव्हतं म्हणून घरी गेलो माहेरी, एक दोन दिवस थांबलो. आणि ज्या माझ्या मावशींकडे वगैरे जायचं होतं ते पप्पांनी सांगितलं ते कॅन्सलच करा, कारण गाडीचा एवढा मोठा प्रॉब्लेम, पण प्लस मी आणि वरूनच होतो, छोटं बाळ, त्याच्यामुळे ते शक्य नव्हतं. त्याच्यामुळे आज लगेच रिटर्न आलो आणि आल्या आल्या पहिलं वरून मग गाडी घेऊन गॅरेजला गेला आणि आता गाडी गॅरेजला ठेवली आहे. तर त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्या करायला लागल्या. मग येताना काही प्रॉब्लेम तर नाही आला, म्हणजे आम्ही सगळे सेफली आलो घरी. रस्त्याने वगैरे एकाही ठिकाणी आम्ही थांबलो, हार्डली एका ठिकाणी थांबलो असेल, ते पण खूपच घाबरत घाबरत, कारण गाडी कधी बंद पडेल याची गॅरंटी नव्हती. त्याच्यामुळे गाडीचं हा इश्यूमुळे आम्ही एका ठिकाणी जाऊ शकलो नाही आणि घरी पण जास्त दिवस राहू शकलो नाही आणि लवकरात लवकर मला इकडे यायला लागलं, हा इश्यू झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी खूप मस्त दोन दोन का मी हार्डली तीन रात्र किंवा 2 रात्र राहिली असेल, पण खूप मजा आली आणि सगळे एकत्र आलो होतो. बड्डेचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल, बड्डे पण एकदम भारी झाला आणि माझे सगळे पाहुणे रावळे वगैरे आले. आता राहिला प्रश्न भावाच्या घराचं वगैरे, त्यांचं नवीन घराचं बांधकाम ऑलरेडी चालू आहे, पाया वगैरे मी काही तुम्हाला दाखवलं नाही. म्हटलं जेव्हा घर कंप्लीट होईल तेव्हा मी ते व्लॉगमध्ये दाखवेल, आता सस्पेन्स ठेवू, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये काहीच दाखवलं नाही आहे. आणि मला घरचे पण म्हणले आता काही दाखवू नको, काही ते are some reasons, काही रिझन्स असतात म्हणून, तर मग मी काय ते दाखवलं नाही आहे. त्याच्यामुळे आता सध्या तरी सगळे जुन्या घरामध्येच राहतात ते आणि ते माझ्या तिथे घरामध्ये खूप आठवणी आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज ह्या वेळेस आहे ना तुमच्यासोबत या सगळ्या आठवणी शेअर करूयात, म्हणून मी यावेळेस मोठे व्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेत आणि माहेरचे व्लॉग. तर खूप मजा आली आणि आम्ही सगळ्या बहिणी आज नेमकं काल नेमकं माझी मोठी बहीण पण आली, म्हणजे काकांची मुलगी, आणि त्याच्यामुळे खूप मजा आली. आम्ही जवळजवळ माझ्या मामाची मुलं, त्यांची त्यांची बायको, त्यांचा मुलगा, मावस भाऊ, त्याची बायको, त्याचा मुलगा, मावशी, माझ्या आत्या, आम्ही ज्या आत्याच्या घरी गेलो होतो त्या आत्या आमच्यासोबतच मग घरी आल्या. त्याच्यानंतर माझी भाची, भाऊ, दोन भाऊ, त्यांच्या मुलं, माझी बहिणी, त्यांची एक दोन मुलं, इतकं मोठं माझे मावस मामा मामी, आम्ही सगळे, त्याच्यानंतर वहिनीचे आई वडील, बहीण, असं सगळं खूप मोठी फॅमिली जमली होती ना, खूप मजा आली. आणि मला पहिल्यापासून एकत्र फॅमिलीमध्ये राहायची सवय असल्यामुळे ना तर इतकं भारी वाटलं. आणि ज्यांच्या दिवट्यांना मी गेली होते कार्यक्रमाला, ते अगदी म्हणजे असं शेजारी असतात तसे, तर त्यांच्या एका मुलाच्या लग्नाच्या वेळेस मी इथे कलवरी पण होती, तर इतकं म्हणजे त्यांना मी त्यांना जवळजवळ 10 वर्षानंतर भेटली. त्याच्यानंतर त्यांना भेटून खूप भारी वाटलं. मला काय कसं असतं ना, प्रत्येकजण व्हिडिओसाठी कम्फर्टेबल असतं असं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जास्त त्या ज्या माझ्या जो जवळच्या ज्या काकू वगैरे होत्या तिथल्या, म्हणजे शेजारचे, त्यांच्यासोबत काही व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण तिथं खूप गेस्ट होते आणि कार्यक्रम असल्यामुळे नवरदेवाचे दिवट्या वगैरे होत्या. तर दिवट्या म्हटल्यानंतर बऱ्याच ठिकाणी काय म्हणतात त्याला माहीत नाही, जर वेगळं काही नाव असेल तेही कमेंट करून सांगा. पण आमच्याकडे दिवट्या असतात, त्याच्यानंतर हळद असते, पुऱ्या असतात, त्याच्यानंतर हळद असते, त्याच्यानंतर लग्न वगैरे असतं आणि फुलकं असतं, म्हणजे काय असतं का वरात, वरवात, मेहंदी वगैरे असं असतं. तर हे गावाकडे सगळे कार्यक्रम एकदम भारी पार पडतात. ती म्हणत होती लग्नापर्यंत थांब, पण एवढं शक्य नव्हतं, कारण आवेश छोटा होता आणि वरून ऑफिसमध्ये एवढ्या सुट्ट्या नव्हत्या, त्याच्यामुळे आम्ही लगेच लगेच आलो. पण त्या दिवट्यांचा जो कार्यक्रम आहे त्यावेळेस भेटले, सगळे भेटले मला. मी जे लहानपणापासून ज्यांच्या घरी मी गेली, राहिली, जेवली, त्यांच्यासोबत खेळली, ते सगळ्या मला काका काकू ते सगळे भेटले आणि खूप भारी वाटलं. म्हणजे कसं असतं माहेरचं एक वेगळंच असतं, तसं फील आलं. तर ते त्याच्यामुळं ते मला शूट नाही करता आलं. आणि ज्या आजी ज्या होत्या त्या आजी माझ्या चुलत आजी आहेत आणि त्यामध्ये खूप आजारी पडल्या होत्या, त्याच्यामुळं त्या दवाखान्यात ॲडमिट होत्या. आणि जेव्हा जेव्हा मी माहेरी जाते त्यांना सगळ्यांना भेटायला मी नक्कीच जाते. तर असं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. म्हटलं एकदा तुमच्याशी. तर चला, अव्यांश झोपायची वेळ झालेली आहे आणि तो थोडं चिडचिड करतोय. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाय.